आता आपण एखाद्या एलिमेंटमध्ये fill कसा भरायचा हे पाहूया. सर्वप्रथम ज्यामध्ये fill भरायचा आहे त्या एलिमेंटवर क्लिक करा आणि हे आपलं पॅलेट आहे, या पॅलेटमध्ये जो रंग तुम्हाला पाहिजे त्याच्यावर क्लिक करा. आता मी पिवळ्यावर क्लिक केल्यावर त्या एलिमेंटमध्ये पिवळा रंग भरला गेला, लालवर क्लिक केल्यावर त्या एलिमेंटमध्ये लाल रंग भरला गेला. दुसरी पद्धत म्हणजे या ठिकाणी टूल बॉक्समध्ये कलर I dropper आहे, त्या तिकडे क्लिक करा. आता खाली एक क्लिप आर्ट आहे, त्या क्लिप आर्टवर तुम्ही तुमचा I dropper नेला की त्यातील लहानशा चौकोनात रंग बदलताना दिसतील. हे बघा, आता हिरवा रंग आला, आता इकडे काळा रंग आला, याकडे वरती नेलं तर डोंगराच्या तिकडे बर्फ पडले तिकडे पांढरा रंग आला. आता जो रंग पाहिजे तेथे क्लिक करा. आता मी हिरव्या रंगावर क्लिक केले. क्लिक केल्यानंतर या इकडे पेंट बकेट टूल आलेलं आहे. आता या चौकोनात न्या आणि हे पेंट बकेट टूल क्लिक करा की हा जो कलर आहे तो क्लिप आर्टमधला येथे भरला जाईल. अशा प्रकारे तुम्ही या ग्राफिकमधला कुठलाही कलर सिलेक्ट करून याच्यात भरू शकता. आता तिसरी पद्धत आहे म्हणजे युनिफॉर्म fill, ज्याचा शॉर्टकट आहे शिफ्ट आणि फंक्शन अकरा. यामध्ये तीन भाग आहेत, पॅलेट, मिक्सर्स आणि मॉडेल्स. आता सर्वप्रथम आपण पॅलेटची माहिती घेऊया. या इकडे उजव्या बाजूला एक उभी पट्टी दिसते, तिकडे तुम्ही जसे जसे वर जाल तसे तसे वेगवेगळे कलर येत जातील. यापैकी तुम्हाला ज्याच्या जवळपासचा कलर पाहिजे ते सिलेक्ट करा आणि नंतर या पॅलेटमधला कुठलाही कलर सिलेक्ट करा. आता या ठिकाणी मी हा कलर सिलेक्ट केला. हा कलर सिलेक्ट केल्यानंतर हा जो पहिला चौकोन आहे त्याच्यामध्ये तो एक लाल रंग दाखवतोय, म्हणजे त्याचा ओरिजिनल रंग, आणि खाली आहे तो नवीन रंग. आता ओके केलं की हा नवीन रंग त्यात भरला जाईल. पुन्हा मी हा दुसरा चौकोन सिलेक्ट करतो आणि शिफ्ट एफ अकरा दाबतो. हे झालं पॅलेट संबंधी. इकडे देखील या इकडे हा I dropper tool त्यांनी दिलेला आहे, याचा देखील वापर करून तुम्ही ग्राफिकमधला कुठलाही रंग सिलेक्ट करून पेंट बकेट टूलने तेथे भरू शकता. दुसरं आहे ते मिक्सर्स. हा इकडे पेंटागॉन आकार दिलेला आहे आणि हा जसा तुम्ही सरकवाल याच्याभोवती काळ्या चौकोनाभोवती पकडून तसा हा आकार फिरत जाईल आणि खालील चौकोनामध्ये वेगवेगळे रंग तुम्हाला दिसू लागतील.
या इकडे तुम्ही हा पेंटागॉन आहे त्याच्याऐवजी दुसरा काही आकार घेऊ शकता, ट्रायंगल घेऊ शकता किंवा इतर काही घेऊ शकता, पण हा पेंटागॉनच आकार ठेवा. आता ह्याच्यामध्ये जो कलर आहे काळा चौकोनात त्या रंगाच्या आसपासच्या शेड दिसतात. आता बघा, ह्याकडे मी पिवळ्या रंगावर आलेलो आहे आणि ह्या इकडे पिवळा रंग सिलेक्ट झालेला आहे आणि वरच्या रांगेमध्ये पिवळ्या रंगाच्या शेड दिसत आहेत. याच्यामध्ये लायटर, डार्कर, वॉर्मर आणि कूलर अशा चार मुख्य शेड्स आहेत. याच्यापैकी कुठलीही शेड तुम्ही निवडा. आता मी लायटर शेड निवडतो आणि याच्यातला हा पिवळा रंग सिलेक्ट करतो आणि ओके म्हटल्यावर हा रंग या चौकोनात सिलेक्ट होईल. आता चौथा चौकोन सिलेक्ट करतो मी, पुन्हा शिफ्ट एक एफ अकरा दाबतो. याला मात्र पॅलेट्स न घेता, मिक्सर्स न घेता मॉडेलवर क्लिक करतो. मॉडेलवर देखील एक उभी पट्टी दिसते आणि उभ्या पट्टीवर जसे तुम्ही जाल, आता इकडे पिवळा रंग दिसला की पिवळ्या रंगाच्या वेगवेगळे व्हेरिएशन्स या चौकोनातून निवडता येतात. तेव्हा हे म्हणजे तुम्हाला जो कलर पाहिजे तो, आणि डावीकडचा चौकोन म्हणजे त्या कलरशी संबंधित सर्व शेड्स. आता मी अगदी वरती जातो आणि लाल रंग सिलेक्ट करतो. अगदी मला लाल भडक पाहिजे असेल तर हा रंग सिलेक्ट केला. ह्या इकडे खाली माझा पॉइंटर दिसत आहे, तिकडे तुम्हाला हा रंग सिलेक्ट झालेला दिसेल. हा जास्त डार्क वाटत असेल तर ह्या इकडे गेला लेफ्टकडे तर तो रंग लाईट लाईट होत जाईल आणि खाली गेला तर तो अधिक डार्क होत जाईल. तर हा मूळ रंग होता. आता मी थोडासा लेफ्टला आलो आणि ओके म्हटलं की हा रंग या चौकोनात भरला जाईल. या प्रकारे युनिफॉर्म fill चा वापर करून तुम्ही एलिमेंटमध्ये तुम्हाला पाहिजे तो fill देऊ शकता.